राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं केली जात आहेत. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील मराठा आंदोलक चांगलेच आक्रमक होताना आता बघायला मिळाले. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी वैजापूर शहरातील नारंगी सारंगी धरणात उतरून आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळी बघायला मिळाला.
मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मराठा आंदोलक आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरातील नारंगी सारंगी धरणात आंदोलन करत आहे. आंदोलकांनी जलसमाधीचा इशारा दिला दिल्यानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आज सकाळपासूनच पोलिसांचा मोठा फौजफाटा आंदोलनास्थळी तैनात करण्यात आला होता. मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी हे आंदोलन सुरू होतं, तर पोलिसांकडून आंदोलकांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जात होता. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी वैजापूर येथील नारंगी सारंगी धरणात उतरून जलसमाधीचा आंदोलनाचा इशारा यावेळी आंदोलकांकडून देण्यात आला होता. यावेळी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संभाजीनगर जिल्ह्यात सतत आंदोलनं सुरू आहेत. दरम्यान आज देखील वैजापूरच्या या परिसरामध्ये हे आंदोलन आपल्याला बघायला मिळालं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाचं बापाचं, देत कसं नाही घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तसेच ओबीसीमधून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी देखील आंदोलकांकडून करण्यात येत आहे. भुजबळांवर देखील कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. वैजापूरमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याच्या वेळी यावेळी दुसरीकडे मराठा आरक्षणाबाबत वक्तव्य करणारे मंत्री छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी करत जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा वैजापूर तालुक्यातील तिंतरखेडा आणि चिगडगाव येथील गावकऱ्यांनी दिला आहे. भुजबळांवर यांच्यावर कारवाई न झाल्यास पैठण येथील जायकवाडी धरणात जलसमाधी घेण्याचा इशारा देखील गावकऱ्यांच्या वतीनं यावेळी देण्यात आला आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.